नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेले आहेत नऊ आणि सकाळ झालेली आहे गावाकडची. तर आज मंडळी आहे गावच्या मंदिराची जत्रा भरते. जत्रा म्हणजे Rakhan. तर गावची Rakhan आहे आज. तर राखणेमध्ये कसं आहे, सकाळी आता पूजा वगैरे केली जाईल. त्याच्यानंतर मंदिरामध्ये आहे ना, गावची प्रथा अशी आहे, सकाळीच आहे ना घरातून चटणी, मीठ, त्याच्यानंतर मसाला, खोबरं, तांदूळ हे सर्व जमा केलं जातं. आता ते गावच्या मंदिरात ऑलरेडी जमा झालं असेल, आपण आता तिकडेच चाललो आहे. त्याच्यानंतर छान अशी चटणी वाटली जाते, जे काय आता चटणी, मीठ, मसाला आणलेला आहे आणि खोबरं वगैरे, त्याची छान अशी चटणी बनवली जाते. त्याच्यानंतर राईस बनवला जातो आणि दुपारचा एक प्रसाद म्हणून आज चटणी आणि भात असं दुपारचं जेवण असतं, प्रसाद असतो. दुपारी असा प्रसाद असतो. त्याच्यानंतर मग तिखटं जी Rakhan असते प्रॉपर ती संध्याकाळी दिली जाते. आणि आज गावची Rakhan झाली की मग वाडीतल्या भावकीतल्या Rakhan द्यायला मग सुरुवात होते. तर चला मंडळी, पम्या येईलच आता. पम्या आला की मग आपल्याला जायचं आहे गावच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये जाऊ आणि त्याच्यानंतर मग ॲक्च्युली आपल्या वाडीतला जो मान असतो तो आई भराडे देवीच्या मंदिरासाठी असतो. म्हणजे खाली भराड्यात जावं लागेल आणि मंदिरामध्ये मग तिकडे चटणी इथूनच नेली जाते. मात्र जो नैवेद्य, भाताचा नैवेद्य असतो तो खाली बनवला जातो मंदिरामध्ये. तर तिकडे पण जायचं आहे. अर्धे लोक इथे असतात, साधारण वीस पंचवीस जणं खाली मंदिरामध्ये जातात. तर अशी सर्व प्रथा आहे. गावोगावी वेगवेगळ्या प्रथा असतात, तशी ही आमच्या गावातली Rakhan. तर चला मंडळी, जरा रेडी होतो, प्रमोद आला की मग निघूया. तर आज इकडे घरभरणी आहे, नवीन घर वनगवाडीतलं. होय, हाय, झाली घरभरणी? झाली पूजा झाली काय?
हा, नाही.
नाही अजून. मंदिराकडे जाताना हा समोरचा जो प्रचितगड आहे तो प्रचितगड किल्ल्याच्या इथे धुकं बघा कसं आलं, एकदम एक नंबर. हा समोरचा प्रचितगड. हो, भैरीभवानी मंदिर दिसतंय का तुम्हाला तिथे? ते आहे ते भैरीभवानी मंदिर. एक नंबर व्ह्यू झाला आहे. आणि सकाळी जर साडेपाच सहाला जर उठलात ना तर एकदम धुकत धुकं असतं. हो दादा नो,
दादा लोक किती उशीर झाला तुला.
चला.
वाट बघते जा.
होय, काय निघालो हो तुम्ही? आम्ही पाय पडून येतो. हां चला पाहू ना, येतो पाय पडून येतो, खालीच येतोय आम्ही. हां होय ना, एंट्री झाली ना आमची?
सांगितलेलं आहे.
हां मग ठीक आहे. दादा ना काल आलो काय टायमावर आलो, गावकऱ्यांनी काल आवाज पण दिली. अरे ओ चला,
अरे ओम ठस ठस.
हरिओम हरिओम हरिओम.
काय
चार दिवस झालं गावात आहे पण दिसलो काय नाही आम्हाला.
Welcome welcome.
शेतीच्या
चार दिवस पडला, काल आला दहा वाजता.
हा
शेतीच्या कामं आहे चालू जरा.
काल आई बोलली ना आलाय चावी
कुठे खताव कुठे
हां
मागत नाही, बोललो हा आला कधी, बोललो काय खबर नाही काय नाही. मग ह्यो आला तर माहिती पडले, पण तुझे जर काय परवा बोललास तर आईला बोललो सकाळी.
अरे लेट झाली गाडी काल बोललो मी.
काके
हां
मग ते खाली या.
ते खालीच येतो, तू मग खालीच येतोयस ना?
होय, खाली या तिकडं. हां, नेमणूक केलेली आहे तुमची पण खाली.
येतो, पाय पडून येतो.
हां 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 चला.
चला ओके. आपलं नवीन मंदिराचं बांधकाम सध्या सुरू आहे. घुमट वगैरे झालं आहे, पण अजून फिनिशिंग म्हणजे पुढच्या वर्षी होळीला हे मंदिर पूर्ण तयार होईल. चला मंडळी, मंदिरामध्ये दर्शन झालं आहे आणि आता अर्धे गावकरी आहेत मंदिरामध्ये आणि बाकीचे थोडेफार आता जाणार आहेत भराड्यामध्ये. तर आता भराड्यामध्ये आपण चाललो आहे, निघालो आहे गोदडीतून. तर पम्याच्या घराच्या त्या खालच्या बाजूला आपण आहोत आणि इकडे आंबे पाडतात पोरं. ही बिटकी अजून ना बरेच आंबे आहेत, म्हणजे हा कधी लागला आहे मार्चमध्ये वगैरे, मार्चच्या एंडिंगला पिकायला लागला आहे. एप्रिल मे जून किती आंबे, भरपूर नुसते आंबेच आंबे. अहो पाडला हम्म, लाल घोडा आणला आहे पम्याने. लाल घोडा का लाल हत्ती काहीतरी बोलतात. हा बघा, ॲक्च्युली हे जेव्हा येतात ना लाल हत्ती किंवा लाल घोडा काय तुम्ही बोलता, तेव्हा समजायचं आता पावसाळा चांगली सुरुवात झालेली आहे. म्हणजे
त्याचं पूर्ण व्ह्यू घेतलं नाही बघ इकडं सर्व काय डोळे वगैरे सर्व आकार बघ समजून येतो.
हां वेगळाच आहे. जा म्हणा जग. इकडे इकडे वाट भारी आहे रे, अशी एकदम बोलतात नाही का डिझाईन केलेली वाट आहे. दोन्ही बाजूने मस्त अशी झाडं आहेत. अरे करवंद, वा वा करवंद. आंबा खाऊन झालेला आहे, करवंद पण खाऊया, एकच खाऊया. पाणी गेलेली करवंद आहे, चांगली नसतात.
टेस्ट टेस्ट
हम्म टेस्ट
हम्म मस्त आहे.
का माहिती नाही, पाणी गेल्यावर सगळी करवंद गोडच लागतात है ना.
हा
नाही तर पहिल्यांदा पहिली पहिली कोंबडी खाल ना, कोंबडा कोंबडी म्हणजे लाल लाल आणि पांढरी, लाल असतात ती गोड असतात, पांढरी थोडीशी आंबट असतात. कोंबडाच ना. हे असूलचं झाड, याचं फळ आहे ना थोडं आंबट गोड लागतं, त्याला आता फुलं आलेत बघा. तर हे ॲक्च्युली पिकतं मात्र उशिरा, म्हणजे भात कापणीच्या वेळेला वगैरे ऑक्टोबर नोव्हेंबरला ह्याची फळं पिकतात. पण गणपतीच्या वेळेला आहे ना ह्याची जी फळं असतात आणि बांबूच्या झाडापासून केलेली बेलपटणी, तर गावची बंदूक म्हणायला हरकत नाही. ही असूल त्याच्यात टाकलं आणि पाठवून असं ठोकलं की मस्त आवाज येतो. इंटरेस्टिंग गोष्ट असते ती पण. व्हिडिओ केले मी आपल्या चॅनलवरती आहे त्याबद्दल. काय घेतलं आहे?
खराटा झाडू
झाडू ना, ओके. मंदिरात झाडू मारण्याची पण सोय झालेली आहे.
साफसफाईसाठी कामाला येते झाडू.
टोप आहे तिकडे, लाकडं आहेत आणि काय कुड्याची पानं लागतात आपल्याला नैवेद्य वगैरे ठेवायला. तर कुड्याची पानं पण आणि चवळीची पानं घ्यायची आहेत ना कुठून तरी. जास्त करवंद खाऊ नका रे, आपल्याला भात आणि चटणी खायची आहे.
होय. नाही, मी आता मोजून दोनच खाल्ली होय, दुसरं
होय ना, मग मला एक घे,
पण मोजून एकच खातो.
एकच खा मोजून, एकच खाऊया. हम्म
टेस्ट साठी.
अरे नाही, गोडच लागतंय सगळी, का कळत नाही.
करवंदाची झाली काली काली झाली.
कुठं आहे?
ही बघ, ही बघ.
पूर्ण काली नाही? काली वा वा, मस्त जुळलं काहीतरी, म्हणूनच याला डोंगरची काळी मैना म्हणतात. तर आता सुरेश मास्तरांच्या तटात आलेल्या आहे आंब्याच्या बागेत. तर इथून ॲक्च्युली शॉर्टकट वाट आहे जी जाते नवनाडीवर. नवनाडीच्या इथेच वरच्या बाजूला आहे ना आई भराडे देवीचं मंदिर आहे, तर तिकडे आपल्याला जायचं आहे. पोरं पोरं आम्ही आता निघालो या बाजूने.
हे पान काढायचं ना बघ किती भारी आहे.
हा रोशन इथली पानं नाही काढला. हां चल चल, खाली आहेत
अरे नाही, नंतर भारी पडतील खाली.
आहेत आहे काय रे, वाटणच आहेत, चल बरीच आहेत. ॲक्च्युली आपल्याला पन्नास साठ तरी पानं काढायची आहेत साधारण, आणि ती बिना डेटाची काढतात.
एक एक ए काय करू खायला दे इकडं.
दाखव रोशन कशी काढतोय.
दोन हात लागतील मला पण.
हां हे बघ, बिना डेटाची काढायची, बिना डेटाची पानं काढायची, डेट नाही पाहिजे कारण आपल्याला ती नैवेद्याला वापरायची आहेत.
काय झालं होतं रे माझ्या. हा व्हेरी गुड.
इकडे इकडे भरपूर आहे, तिकडे या.
या साईडला भरपूर आहेत ना.
हे बघ, हे बघ किती आहेत मोठी मोठी.
तर हे कुड्याचं झाड, मोठी मोठी पानं आहेत एकदम.
हे तुम्ही या तोपर्यंत आम्ही नवनाडे उपस्थित होतो आपण तोपर्यंत.
हां चालेल.
हा
भावाने इकडे चवळीची पानं आणलेत जेवायला.
होय, शंभर एक लागतील.
बरं ना, साठ सत्तर बस होतील. चला हे ना जाऊ दे, भावानं हळूहळू पुढं होऊ दे.
मी पुढे होतो. चला चला या.
हां तुम्ही तुम्ही पुढं हो, आम्ही मोरं होतो. <laughs> ॲक्च्युली भराडे देवीचं मंदिर आहे ना जंगलामध्ये आहे, आणि आई जंगलामध्ये जी आपण गावकरी येतात तर त्यांचे रक्षण करण्याचं काम करते. तर इकडे खालीच मंदिर आहे आणि हे पूर्ण समोरचं जे तुम्हाला जंगल टाईपचं दिसतंय ना ती आहे देवराई. देवराई म्हणजे देवाच्या नावाने राखून ठेवलेली जंगलं. तर देवराई ठेवल्याने आहे ना त्या जंगलात शक्यतो तोड कधी होत नाही, आणि छोट्या मोठ्या कामासाठी वगैरे काय लाकडं वगैरे आणली तर नाही तर ती जी जंगलं असतात ती वर्षानुवर्ष अशीच राखून ठेवलेली असतात. गावचे गावकरी असतात ना तो निसर्गाचा त्या प्रकारे काळजी घेण्याचा प्रयत्न करत असतात, जेणेकरून या ज्या रूढी परंपरा वगैरे सगळ्या आहेत त्या त्याच प्रकारे आहेत, जेणेकरून निसर्ग आपली जी काळजी घेतो, देव आपली काळजी घेतो, तर देवाचे कुठेतरी उपकार म्हणून अशा छोट्या मोठ्या गोष्टी काय काय केलेल्या असतात. तर तुमच्या गावामध्ये देवराई वगैरे आहे की नाही नक्की कमेंट करून सांगा. पम्याने आपलं काम चालू केलेलं आहे आकूर जमा करण्याचं.
कसं मस्त आले तिथे.
मोठे मोठे आहेत ना, हां
इकडे आखूर आहेत ना एकदम कोवले, एकदम मजबूत आखूर आहेत.
जाड जाड आहेत ना. वाटा सगळ्यांना पावसातून होतात निसरड्या, त्यामुळं चालताना थोडंसं स्लो चालायचं, आता सटकण्याचे फुल चान्सेस असतात. एकदा पडला की मग चांगला डेंजर झोनमध्ये आपटला. तर अशा रीतीने आपण फायनली पोचलेलो आहे आपल्या ओढ्यावर. ओढा बघा अजून किती शांत आहे. पाऊस पडतोय रोजच्या रोज, पण तो साधारण एकाच तास पाऊस पडतो आणि मग तो निघून जातोय. त्यामुळे ओढ्याला असं मोठं पाणी नाही आहे, पण हां पाणी आता चांगलं वाहतं आहे व्यवस्थित. पानं आहेत ना थोडी पाण्यातून अशी धुवून घेतलेली आहेत बघा, आता चीक वगैरे सगळा निघून जाईल. एवढी पानं आहेत आणि याने पण बरेच आणलेत, खूप झाली.
हम्म येऊ दे.
पाण्यातून एकदा काढ, पांढरा सगळा चीक नाही.
ओढ्याच्या इथून आता आतमध्ये वरच्या बाजूस जायचं आहे थोडंसं मंदिरामध्ये. मंदिरात जाता जाता बारक्याने लाखान काय समय वगैरे घेऊन आलेत, तर ते पहिले इथे धुवून घेऊ आणि नंतर मग मंदिरात जाऊया. भात्या पण आहे ना, हा भात डवलायची पळी, त्याला भात्या बोलतात. येतो आम्ही पण, अजून मंदिरात आलो नाही, खाली हे पोरं साफसफाई करतायत ना, येतो सगळं करून येतो. चला सगळं चकाचक झालेलं आहे एकदम,
हा.
निघूया आता. चला फायनली आपण आलेलो आहे मंदिरामध्ये. साफसफाई करतोय साहिल, एक नंबर. ही पहिले भातं व्हायची, आता काही भातं करत नाही कोणी. तर चला चपला काढू इकडे आणि मंदिरात जाऊया. पहिली साफसफाई करून घेऊ सगळी, मग आतली पण साफसफाई. काढला का रे कचरा? चला चला लाईनीत चला. नको, अरे अरे पलतात कशाला एवढ्या
हळू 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 हळू
रेस का? अरे
देवाकडे आलो.
अ जत्रा ना आज. हे बघा, हे रानगावाने केलं आहे, पुन्हा पिलवडून टाकलाय सगळं नाही झाड, आडवं तिडवं करून टाकलं. तर बरीच ताकद असते. तर ॲक्च्युली आपल्याला आता मंदिराच्या बाजूचा जो परिसर आहे ना तो जरासा साफसाफ करून घ्यायचा आहे पूर्ण. त्याच्यात तोपर्यंत आतलं पण साफसफाई ती सुरू आहे. त्याच्यानंतर मग भात वगैरे बनवू, नैवेद्य वगैरे देऊन दुपारचं जेवण उरकून मग आपल्याला प्रसाद खाऊन जायचं आहे घरी. अण्णा चटणी आली? अण्णा चटणी घेऊन आलाय. लवकर चटणी आणली यावर्षी, तर उशीर होतो. हो चटणी आली ना, मग एक काम झालं. आता काय भात झाला की प्रसाद झाला. साफसफाई करून घेतो तोपर्यंत पटापट पटापट. तर काय थोडंसंच आहे, इकडचं आहे आणि त्या साईडचं साफ करायचं, मग झालं. आतली साफसफाई तोपर्यंत होते. पम्या कुठपर्यंत आले साफसफाई आली? बाहेरची आम्ही उरकलेली आहे लगभग सर्व.
तो सोपा आहे.
हां बाहेरचं सोपं आहे ना. टाकल्याची भाजी पण आता यायला सुरुवात झाली बघा. टाकल्याची भाजी पण, ही रानभाजी पण खायला एक नंबर. तर अजून टाईम आहे, एक दहा पंधरा दिवसामध्ये टाकल्याची भाजी चांगली आहे. म्हशी इकडे चांगल्या आता चरतायत मस्त. तर ॲक्च्युली नायरीतून येताना हे पोके बाबा आहेत ना, त्यांचा वाडा वगैरे आहे तिकडच्या म्हशी आता चरायला आल्या तिकडे. आता प्रसाद खाऊनच जातील. कृष्णादा काय म्हणणं आहे तुझं जत्रेबद्दल?
सालाबाद प्रमाणाची जत्रा असते, देवीची जत्रा.
हां हो
चटणी भात स्पेशल निवेद असतो देवीचा.
हां
हे इकडे खाली भराडींचं देऊळ, गावापासून जवळजवळ तीन किलोमीटरच्या अंतरावर डोंगर चढून जावं लागतं आपल्याला, यावं लागतं खाली.
हो हां ओढ्यात आहे एकदम खाली.
हां, आणि हा ओढ्याच्या शेजारी जसं भराडीन देवीचं मंदिर असं हे गावच्या बाहेरच असतं असं.
हां हां, आणि वरती देवराई.
तर पूर्वीच्या लोकांनी आपल्या मालम्हाताऱ्या लोकांनी ह्या ठिकाणी हे ठेवलेलं आहे आणि तिच्या नावची ही डंग, थोडक्यात देवराई, देवराई म्हणतात देवराहाटी, असा हा सर्व आपला गावचा देवीचा हे सगळा हे आहे.
हो, गावाला डंग बोलतात. हां,
आणि मोठ्या प्रमा दोन वेळा, एक आगुटची आणि एक सरायची, अशा दोन राखणं होतात.
दोन वेळा जत्रा असते ना सरायची. हो.
तेव्हा इथं आपण जवळजवळ दहा पंधरा गडी येतो आणि देवीच्या मंदिराच्या वाटणी साफसफाई करणं, हे करणं, अशा पद्धतीने.
हम्म. आतली साफसफाई, बाहेरची साफसफाई सर्व होतं.
आता वरून आपल्या गावातून मग आपल्याला चटणी भात पाठवतील. भात आपण इथंच बनवायचा आहे.
हां, चटणीवरून येते.
चटणी वरून येतो. चटणी भात हा स्पेशल मेनू असतो.
हो.
जसं की आपण एखाद्या हॉटेलमध्ये गेलो की स्पेशल मेनू असतो, आणि हा इथे आलेली पाहुणे मंडळी सगळे आवडीनं चटणी भात भाताचा मजा घेतात.
हां, तसंच आहे. खातात. हो.
हा आपला स्पेशल एक आचार्य आला आहे तो तिकडे प्रमोद घडशी, हा मुंबईवरून खास या ठ जत्रेसाठी या ठिकाणी आला आहे.
हां, प्रमोद आलाय मुंबईवरून खास.
तो बघा कसा धडपड करतोय, जेवणाची असेल, देवीचे काय हे
हो, पूजा वगैरे आता सुरू आहे. हम्म. तर अशा प्रकारे सगळे आता पहिली बाहेरची साफसफाई वगैरे करू, मग पूजा होईल आणि मग काय भात तोपर्यंत तयार होईलच.
हे रामचंद्र घडशी, रामचंद्र घडशी एक जुने जाणते मानकरी थोडक्यात गावचे, ते या ठिकाणी मुलांच्या ह्याच्यासाठी सहयोगासाठी या ठिकाणी आले, जेणेकरून नवीन मुलांना काय माहिती पडत नाही तर काय करावं लागेल काय नाही हे त्यांच्याकडनं आपल्याला शिकण्यासारखं आहे.
हां, रामचंद्र घडशे. हम्म. हो, आलेत. माहिती पडत नाही. हां, होय.
आता बघा आपण सगळे मुलं चालू असतो तर काही एवढं साफसफाई झाली नसती, वर्ण वर्ण केली असते.
हम्म. नसती झाली, वर्ण वर्ण केली असते आपण.
त्यांच्या सहयोगामुळं हे सगळे मुलं पण बघा कशी त्याच्यात इन्व्हॉल्व झालेत सगळे काम करण्यासाठी.
जोरात काम करतात. होय. हां,
असं एक सांग दाखवण्याची गरज आहे
होय. कारण कसं आहे, गावात तरुण पोरं सहसा गावाला यायला बघत नाहीत, पण ही जी गावची, हो, हां, त्यासाठी सगळी.
आणि मग त्याच्यातून आवड निर्माण व्हावी देवी संदर्भात, देवीच्या ह्याच्यातून. तर हे सर्व ऋतिक लाखन, रोशन बडद,
हम्म, इकडे रोशन आहे,
बागवे, रोशन काय नाव त्याचा, आदित्य बागवे, साहिल बने, रामचंद्र घडशी आणि मानमानकरी आतमध्ये आहेत, ते देवीची पूजा वगैरे करतायत.
आदित्य बागवे, साहिल, हो, मानमानकरी आहेत. मी पण आहे इकडे. आता आमचे काम आहे फक्त हे झाडायचं, झोपटायचं. आता इकडं तोडतायत, तोडून झालं की मग ढोपटूया.
अशी शेती पहिले करायची आपण, जेव्हा शेतीसाठी करायचो, नाचणीचं शेती करायचो, अशा पद्धतीचं रान तोडून त्याला बसवलं जातं.
हां, नाचणीचं. हां हां
काळांतरानं महिनाभर सुकलं की त्याला त्याची मशागत करायची आणि मग चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी नाचणी उपलब्ध होते आपल्यासाठी, जी आपल्याला चांगली प्रकृतीसाठी आज प्रिस्क्राईब करतात नाचणीचं लोक.
हां. हम्म. हो.
मागच्या वेळेस आपण इथं आलो होतो हे बांबू तोडायला, तेव्हा आपल्या ह्या त्या ठिकाणी आपण झंपूला गेला होता, पलीकडंच आहे ठिकाण.
हां, इथे बांबू चिकनच्या वेळेला झंपवला. तिकडे पलीकडेच आहे ठिकाण. हो, तेव्हा पण खूप मजा केलेली.
तिथपासून आल्याची ही दुसरी भेट या ठिकाणी होते.
होय.
आणि चला आता साफसफाई लागू.
चला, पूर्ण साफसफाई करून घेऊ पटापट. पाऊस पण येण्याची दाट शक्यता आहे, कधी पण येऊ शकतो. साफसफाई करता करता इकडे पूजेची पण सुरुवात झालेली आहे.
इस्तो पण इकडे पेटलेली आहे. आता तांदूळ वगैरे मानवायचे आणि मग भात म्हणजे जो प्रसाद आहे तो बनवायचा आपल्याला.
आपलं तांदूळ नाव दिली नाही तर मान्य करून घे.
होय, आणि असंच इकडं रानावनातनं कोण फिरतो त्यांनी आपला काळजी घेत जा सगळ्यांची.
नारळ
हे एक एक फोड घ्या रे पटापट.
झाडाचंच राहिले.
वाटेकरी कंजूस आहे.
बघ आता पाण्यावर जायचं होतो ते आवाज दिला लगेच.
नाही बरोबर आहे.
कोणी हांडा कोण आणतो?
एक एक एक
हा हांडा होता.
मग
एक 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 फोड सगळ्यांना आलं पाहिजे ना, बरोबर आहे.
आता हा हा देव कोणाला बारका?
हां
मला बारका आणि ते त्यातला अर्धा बारका मला थोडासा दे.
हां मस्त आहे.
कुठला आंबा आहे?
चला याच जोरावर एक हंडा घेऊन या.
कधी?
हे झालं का?
चला आता सगळ्याला दे.
आता आंबा खाल्ला कापा.
अच्छा आहे ना? घेऊ ना मी.
हे शेंडी लावली आपल्याला.
अण्णा नको. हम्म तिकडे भात ठेवलेला आहे शिजशी. भात झाल्यानंतर नैवेद्य दाखवायचा, मग आपण पण आपला प्रसाद खायला बरं. आंबे खाऊन येतो तोपर्यंत.
हा, तोपर्यंत या.
हां भांड्याच आहेत जास्त.
भांडे
हम्म डुकरे आणि भांड्या काय वेगवेगळे?
हा, भांडे जरा आंबट लागतात आणि डुकरे आहेत ना त्याची लई भारी.
हां, डुकऱ्याची बाहेर लागते.
हां, ती माझी नाही.
पिशवी तुमची आहे ती.
चला आंब्याला चाललेला आहे. जो का दे ग मैना.
हा रोशन,
पुढे काय
मुंबई सुना आली.
आता चाललेलं आपण बागत आंब्याला.
सोडला आमच्या
चला मोरक्या मोरक्या आपला पुढे चाललाय, पाठून चला पटापट. असा पुढचा माणूस आणले.
कोयती आणले हो काय? आंबा खायचा आहे.
पुढचा माणूस असा हवा आहे, जालवंड कोण आलं मध्ये वाट करत गेला पाहिजे. मग म्हणून कृष्णाताला बोलावलेलं आम्ही. आणि थोडेसे आंबे खाल्ले, थोडेसे घेऊन चाललोय. चला मंदिरात जाऊया आता परत. चला मंडळी, नैवेद्य दाखवून झालेला आहे. पोरं आम्ही गेलो आंबे खायला, तोपर्यंत इकडे जे काका वगैरे आहेत त्यांनी नैवेद्य दाखवलेला आहे. आई भराडे देवीची मूर्ती, भराडे देवीचा नैवेद्य आहे.
खोबरं नाही.
तो गळ पाहिजे होता.
ठीक आहे.
हां हां, सोलावं लागतं सगळं.
अच्छा, आतला फक्त घ्यायचा घर कोवलावाला.
आतला आतला हां, कोवला ही दांडी घ्यायची.
अच्छा, ही पानं आणि वरची.
हां, हे घेतलंस ना ते खराब लागेल, खकवेल.
हां होय काय, आतला कोवला भाग घ्यायचा, पानं पण वरची कोवली कोवली घ्यायची.
हां, कोवला भाग घ्या. ही तेवढी नाही, ही पानं फुटून घेतलीस ना तर ती ही खुटून घ्यायची, कोवला घ्यायचा.
अच्छा चालतात, फक्त डेट फक्त कोवला घ्यायचा. अच्छा, ही पेवल्याची भाजी
काय कसलं झाड आहे भारगी.
पिलायची. हा,
होय ना, ती रानभाजी करतात तशा उकडायची पिळायची, मग कांद्यात आपली फोडणी द्यायची ना.
उकडायची
पेवल्याची भाजी इकडं बरीचशी भाजी आणली बघा पेवल्याची. अशा रानभाज्या आता तयार झाल्यात. तर आता सर्वजण राऊंड करून बसूया.
अरे इकडे बसा, इकडे जरा सावली.
चटणीला
गरमागरम भात आणि चटणी.
चटणी हे जसा
हा निवडा.
हे
जाणार होता.
अरे काय तुम्हाला आता बोलायचं का?
अरे पान धुलंस काय? धुलेलं आहे.
झालं की
चालतंय तुझ्या वाटे कुठं
चटणी द्यासा ना
ही बघा चटणी बांधावर आहे,
चटणी घ्या.
घ्यासा परमत
हा पम्या उठ उठ
खा तुम्ही.
माझी कंबर दुखते.
इकडे जरा माणसात जरा
पम्या उठ.
लोणचं लोणचं
बारकं उठतोस का मग?
हे जी चटणी आहे ना, हां येऊ द्या.
ठीक आहे.
ए बारकुदा
मस्त, धन्यवाद.
हा हा उर
पुरं लय आहे, चेप आहे.
नाही पुरेल वाढ
उर
चेप आहे
तू काय पुरेल.
तू चेप आहे.
त्या अन्नाला भर भरपूर दे जरा, सडकून वाढतो.
सडकून
या मंडळी, आज जत्रा आहे, त्या जत्रेचा प्रसाद खायला भरपूर मजा चाललेली आहे आमची.
मला काकाचा इकडे काका एक फोड.
आंबे खाल्लेले, आंबे घेऊन आलेला आहे. तुम्ही नाही बसत
तुमच्या इकडे पान आहे,
मग तुम्हाला लागलं ते देईल कोण?
नाही आता बसा बसा तुम्ही आता बसा.
नाही नाही आम्ही घेऊ घेऊ आम्ही आता बसा झालं.
तुम्ही बसा ना, आता घेतील होते.
घे.
अरे लागलं तर काय चटणी नाही तर काय पाणी बिणी
काय नाही ते घेतील
हां
घेऊ घेऊ, चटणी नाही लागणार एवढ्यात.
तशी एका एकाला फुरल करायची,
आता कुठे चटणी लागणार नाही.
नाही आता भात संपला तरी चटणी लागणार, बसून घ्या, काय नाही लागणार.
हां बसा बसा तुम्ही.
एकाने एकाने आता घेतील.
हां
शक्यतो कोण घेणारे घेतील भात, आम्हाला बस झाला.
मस्त गरमागरम आहे रे पोरांनो.
या चटणी भात घ्यायला.
चटणी भात आंबा पण सोबत
आंबा पण आहे.
गरम भात खायला चांगला सुकतो.
खोपतो पटापट. मग चटणी भारीच होते ना ही. डोंगला आलाय, खोबरं नाही आला बघा.
अरे तो ढोसण जास्त तिकड खातोय.
मग
तिकडे तिकडे जा, बाहेर जा बाहेर जा.
बघ ना तू.
हां बाहेर जा. एक गेला. आम्ही दोघं जण जेवलो रे. चला मंडळी, प्रसाद वगैरे खाऊन झालेला आहे आणि चालत चालत आम्ही आलेलो आता वागदऱ्यावर. आता इथे थोडंसं पाणी वगैरे पिऊ, मग घरी जाऊया. झरा वाढला नाही मजबूत एकदम जराशा पावसाने. आता ॲक्च्युली पडतोय पाऊस, म्हणजे रोजचा दीड दोन तास तरी पाऊस पडतोय. आता झरा बघा केवढा मोठा झाला आहे. पूर्ण पाऊस चालू होईल तेव्हा इकडनं झरे, या साईडून झरे झरेच झरे, मग काय पाणीच पाणी असतं वागदऱ्यावर. हा डोह पण बघा आता पूर्ण ॲक्टिव्ह झाला आहे, पाणी क्लीन आहे एकदम.
आता काय आलंय, हे झाड वाढलं, हे झाड
हां पाला पाला नाही झाला ना ते.
त्याला जे पालाला जागा मोकळा गावला ना, तसा उजवीकडे वाढत गेला तर आता ह्या पद्धतीचा लगदा तयार झाला.
हां
हा हा जो त्याने चॉकअप केला.
हां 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 सरत सरत गेला जरा.
हा, तो असा असा आला म्हणजे त्याने एकदम जसं सिमेंट लावलं तसं चॉकअप झाला. तेव्हा काय होतं, पाणी अडतंय त्याच्यामुळं.
इकडे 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 जातो तो. चला मंडळी, आता मस्त फ्रेश झालेलो आहे, आता चाललो आहे आम्ही घरी. तर आज गावची जत्रा होती, गावची राखण झालेली आहे. तर आता अडीच वगैरे वाजले असतील मला वाटतं. तर आपण आता चाललेलो आहे घरी. तर चला मंडळी, आता मोठा एक परत चढ आहे, तर हळूहळू जावं लागेल. तर चला मंडळी, आतापुरतं तरी हा व्हिडिओ इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. ए बाय बाय करा रे, बाय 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 करा, बाय बाय का हो, बाय बाय करा.